वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात फरार असलेला तिचा सासरा Rajendra Hagavane आणि दीर सुशील हगवणेला अटक करण्यात आली आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणे पिता पुत्राने थार गाडीतून प्रवास केलेला होता. ही थार गाडी सुशील हगवणेचा मित्र संकेत चोंधेची असल्याचं समोर आलंय. सध्या त्याच्यावरती अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आलाय. तसंच त्याची थार सुद्धा जप्त करण्यात आली. तर या चोंधेचे सुद्धा कारनामे बाहेर येण्यास आता सुरुवात झाली आहे. त्याची भावजय धनश्री चोंधेने आपले पती Suyash आणि संकेत या दोन्ही भावांसह संपूर्ण चोंधे कुटुंबियांवरती गंभीर आरोप केले. तसंच महिला आयोग आणि स्थानिक पोलिसांनी दखल न घेतल्याचं सुद्धा ती म्हणाली. आजच्या व्हिडिओतून पाहूयात की धनश्री चोंधेचे आरोप काय आहेत, त्यांचा कशा प्रकारे शारीरिक आणि मानसिक छळ झालाय आणि या सगळ्यात काळ्या जादूचा विषय काय आहे, हे सगळं सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. धनश्री चोंधे हिने आपला नवरा, दीर, सासू सासरे यांच्यासह पोलीस आणि महिला आयोगावरती सुद्धा गंभीर आरोप केले. ते आरोप काय काय आहेत ते एक एक करून पाहणार आहोत. सर्वात अगोदर तर धनश्रीचा नवरा सुयशवरती तिने काय आरोप केले ते पाहूयात. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी Suyash आणि धनश्रीचा विवाह झाला होता. लग्नामध्ये तिच्या आई वडिलांकडून दोन तोळे सोनं आणि दोन लाख रुपये हुंडा देण्यात आलेला होता. तसंच तिच्या अंगावरती जवळपास पंधरा लाखांचं स्त्रीधन सुद्धा देण्यात आलेलं होतं. दोन हजार अठरा मध्ये धनश्रीला मुलगी झाली, पण Suyash आणि त्यांच्या कुटुंबियांना मुलगा हवा होता. मुलगी झाल्यामुळं त्यांनी धनश्रीचा छळ सुरू केला. तसंच तो वारंवार तिला आपल्या माहेरच्यांकडून पैसे घेऊन येण्यास सांगायचा. तिचे वडील असेपर्यंत त्यांनी तिच्या मागणीवरती पंधरा लाखापर्यंतची रक्कम दिलेली होती, पण तरी सुद्धा तिचा वारंवार छळ हा सुरूच राहिला. सात वर्षांपूर्वी सुयशनं तिच्याकडं माहेरून वीस लाख रुपये आणण्याची मागणी केलेली होती, पण तिने पैसे न दिल्यामुळे सुयशनं तिचं डोकं बेसिनमध्ये टाकून तिला मारहाण केलेली होती. दोन वर्षांपूर्वी धनश्रीने सुयशचा मोबाईल चेक केला तेव्हा तिला कळालं की तो शीतल उभे नावाच्या महिला दलालाकडून मुलींची मागणी करतोय आणि ती त्याला व्हॉट्सअपवरती मुलींचे फोटो पाठवते आणि त्यानंतर तो मुलींना सिलेक्ट करतो, असा आरोप धनश्रीने आपल्या नवरा असलेल्या सुयशवरती केला. तर माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार Suyash हा आपल्या पत्नीला पॉर्न व्हिडिओ दाखवून तिच्याशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संबंध ठेवत होता. अशा प्रकारच्या मनोवृत्तीचा तो व्यक्ती होता. आता सासू सासऱ्यांबद्दलच्या आरोपात धनश्री काय म्हणाली ते पाहूयात. धनश्रीने सांगितलंय की सासरे नरेश चोंधे हे सुद्धा तिचा मानसिक छळ करायचे, ते तिला वारंवार शिव्या द्यायचे, तर तिची सासू वैशाली ही काळी जादू करायची. करणी करण्यासाठी ती विविध धार्मिक स्थळांवरती सुद्धा गेली आहे. तसंच ज्या ट्युशन क्लासमध्ये त्यांची नात गार्गी शिकवणीला जात होती तो गाळा तिच्या सासूनेच भाड्याने दिलेला होता, पण कधीही सासूने त्या भाड्याच्या पैशातून नातीची ट्युशनची फीस सुद्धा भरलेली नाहीये, असं धनश्री म्हणाली. या व्यतिरिक्त दीर sanket chondhe आणि Suyash Chondhe हे आपल्या सासू समोर गांजा प्यायचे, तसंच ते आपल्या क्रेटा गाडीला लाल दिवा लावून फिरायचे, तरीही त्यांना कोणीही काहीही बोललेलं नव्हतं. चोंधे बंधू लाल दिवा लावून ट्रॅफिक पोलिसांसमोरून जायचे, पण पोलिसांमध्ये त्यांना रोखण्याची हिंमत झाली नव्हती, असं सुद्धा तिने सांगितलंय. आता संकेत चोंधेबद्दल बोलायचं झालं तर तो रील स्टार आहे. त्याचे लाखोंमध्ये फॉलोअर्स सुद्धा आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या भागात त्याला मानणारा मोठा वर्ग आहे.
तो आपल्या इंस्टाग्रामवरती दहशत माजवणाऱ्या रील्स सुद्धा पोस्ट करतो. एक रील त्याने पोलीस अधिकाऱ्यांसोबत सुद्धा बनवली, ज्यात त्याने मोरिया सिनेमातला डायलॉग लावून आपल्याला पोलीस सुद्धा अटक करू शकत नाहीयेत असं दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय. हा संकेत चोंधे सुशील हगवणेचा खास मित्र होता. धनश्रीने त्याच्यावरती आरोप करत म्हटलंय की त्याने दोन लग्न केली आहेत. त्याचं पहिलं लग्न लव्ह मॅरेज होतं, पण तिचा सुद्धा त्याने अशाच प्रकारे छळ केलेला होता आणि त्यामुळे ती त्याला सोडून गेली. आताची त्याची दुसरी बायको आहे असं धनश्रीने सांगितलं. आता धनश्रीने महिला आयोग आणि पोलिसांवरती काय आरोप केले ते पाहूयात. आपल्याला होणाऱ्या छळाला कंटाळून धनश्री ही दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या माहेरी निघून गेली. त्यानंतर तिने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्याच्या खडक पोलीस स्थानकामध्ये सासरच्या मंडळींविरोधात तक्रार दाखल केली, पण तिथल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तिच्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली नाहीये. उलट ते तिच्यावरतीच दबाव आणत राहिले. तसंच धनश्रीने आपल्या सासरहून कपडे घेऊन येण्यासाठी पोलिसांकडे मदत मागितली तर त्यांनी तेव्हा सुद्धा तिची मदत केलेली नाहीये असा तिचा गंभीर आरोप आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धनश्रीने महिला आयोगाला सुद्धा मेल करून आपल्याला होणाऱ्या त्रासाबद्दल माहिती दिलेली होती, पण महिला आयोगाने धनश्रीच्या मेलचा रिप्लाय सुद्धा दिलेला नाहीये असं धनश्रीने सांगितलंय. तर महिला आयोग आणि पोलीस हे फक्त पैशांसाठी काम करत आहेत असा तिचा गंभीर आरोप आहे. आता जसं महिला आयोगाने धनश्रीच्या तक्रारीची दखल घेतली नाहीये, तसंच काही वैष्णवी हगवणेची मोठी जाऊ मयुरी हगवणेसोबत सुद्धा झालेलं होतं. तिने सुद्धा महिला आयोगाकडे तक्रार दाखल केलेली होती, पण महिला आयोगानं तिच्या तक्रारीची दखल घेतलेली नव्हती. कदाचित पोलिसांनी मयुरी आणि धनश्रीच्या आरोपांची दखल घेतली असती तर आज वैष्णवी जिवंत असती असं कुठेतरी वाटतंय. दररोज महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत, तर महिलांनी आयोगाला तक्रार करून सुद्धा आयोग दखल घेत नाहीये. त्यामुळे असा प्रश्न उपस्थित होतोय की महिला आयोग आणि आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर नेमकं करतायत काय? तसंच जर महिला आयोगाच्या अध्यक्षांना काम करायचंच नसेल तर त्यांच्या राजीनाम्याच्या उठत असलेल्या मागणीत गैर काय आहे अशी सुद्धा मोठी चर्चा सुरू झाली आहे. आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमच्या या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.